KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इटकळ येथे लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. मौजे इटकळ, तालुका तुळजापूर येथील लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध स्पर्धा कार्यक्रम इटकळ येथे घेण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना लहुजी वस्ताद साळवे यांच्या जीवनावर निबंध स्पर्धा घेतली. साठेनगर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्पर्धेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला इटकळ येथील सरपंच साहेब क्षीरसागर, पत्रकार केशव गायकवाड, लहुजी शक्तिसेना तुळजापूर तालुका युवक अध्यक्ष रोहित गायकवाड, उपसरपंच दयानंद गायकवाड, लोंढे सर, हनुमंत देडे, अजय गायकवाड, बबलू गायकवाड, रमेश गायकवाड, नामदेव गायकवाड, सुधाकर गायकवाड, अण्णा गायकवाड, पप्पू वाघमारे, मधुकर गायकवाड, नितीन क्षीरसागर, श्रीकांत गायकवाड, सिद्धू गायकवाड, प्रशांत गायकवाड, आकाश गायकवाड, नवनाथ गायकवाड, जीवन क्षीरसागर, हनुमंत वाघमारे, सागर गायकवाड यासह असंख्य माता भगिनी व नागरिक उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.